नमस्कार, मी अश्वजीत जगताप, वंचित बहुजन आघाडी Navi Mumbai जिल्हाध्यक्ष. काही दिवसांपूर्वीच सोशल मीडियावर व्हॉट्सअप पक्षाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक बातमी फिरत होती. त्यामध्ये असा उल्लेख केला होता की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक दोन सेक्टर पंधरा या स्मारकामध्ये दारूच्या पार्ट्या आणि काही महिलांना व्ही I P रूममध्ये बोलून शिवीगाळ करणे, हे जे अपमानास्पद शब्दांचा उल्लेख करून अशी बातमी सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर फिरत होती. आम्ही त्या बातमीच्या खोल खोलावर जाऊन त्या बातमीमध्ये आपले स्थानिक नगरसेवक, माजी नगरसेवक संजू वाडे संजू आधार वाडे साहेबांचा त्याच्यामध्ये उल्लेख केला होता. आणि मी त्याच्या त्या सगळ्या गोष्टीची शहानिशा करताना मी ज्याने कोणी बातमी दिली, जो कोणी सुपरवायझर होता किंवा सुपरवायझरचा सब कॉन्ट्रॅक्टर होता, त्या कॉन्ट्रॅक्टरशी मी फोनवर संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर त्यांनी असं आम्हाला सांगितलं की आमच्याकडे तिथे आमच्याबरोबर ही घटना झाली आणि आमच्याकडे त्याच्याबद्दल पुरावे देखील आहेत आणि आम्ही ते सादर करणार आहोत. मी म्हणलो तुमच्याकडे पुरावे आहेत, तुम्ही सादर करणार आहे. आणि ही बातमी मी परत एकदा पत्रकाराला विचारली. पत्रकाराला विचारली असताना पत्रकाराला मी स्वतः विचारलं की तुम्ही ही जी बातमी दिली आहे, ही बातमी दिली असताना याची तुम्ही शहानिशा केलेली होती का, तुमच्याकडे याच्याबद्दल काही एव्हिडन्स होते का? तर त्यांच्याकडनं आम्हाला असं स्पष्टपणे सांगण्यात आलं की आमच्याकडे कुठच्याही प्रकारचा पुरावा नाही आणि या बाबतीत आम्ही कुठच्याही प्रकारची शहानिशा केलेली नाही. तुम्ही शहानिशा न करता एका आंबेडकर समाजाचं मानबिंदू असणारं एक सन्मान, आमचं अस्मिता असलेल्या एका केंद्राची तुम्ही बदनामी करताय, तर कुठच्याही आंबेडकरी समाज ह्या गोष्टीला पाठीशी घालणार नाही. आणि त्या सगळ्या कृत्याचं मी माझ्या पक्षाच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक रबाले वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावंत साहेबांकडे मी निवेदनाद्वारे तक्रार नोंदवली. सावंत साहेबांनी त्याच्यावर त्वरित ऍक्शन घेऊन दोन दिवसात मला जबाबासाठी तिथे बोलवलं गेलं. माझ्या पोलीस स्टेशनमध्ये जबाब नोंदवून घेतला आहे. आपल्या माध्यमातून मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये काही जातीवादी लोक जे काय कृत्य किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न करताय, तर तो प्रयत्न नवी मुंबईमध्ये आंबेडकरी समाज कदापि सहन करणार नाही. याला आम्ही सर्रास उत्तर देऊन हे जे जातीवादी लोक आहेत, जे आंबेडकरी समाजाला भडकवण्याचा प्रयत्न करतायत, यांना आम्ही यांना आम्ही चोख उत्तर देऊ. त्याचप्रमाणे काही गोष्टी मी तुमच्या माध्यमातून मी नवी मुंबईच्या जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतो.
मुळात म्हणजे ज्या कोणी ज्यांनी कोणी ही बातमी पसरवली त्यांच्याकडे त्यांचं असं म्हणणं आहे की स्मारकाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा प्रकार आहे. आम्ही आमचं शिष्टमंडळ घेऊन, पक्षाचं शिष्टमंडळ घेऊन जेव्हा आम्ही पक्ष स्मारकामध्ये गेलो तेव्हा आम्हाला तिकडनं अशी माहिती भेटली की तिकडचे सीसीटीव्ही फुटेज फक्त दहा दिवसाचा बॅकअप आहे. आमच्या माहितीनुसार एखाद्या शासकीय ठिकाणी किंवा सार्वजनिक ठिकाणी जेव्हा सीसीटीव्ही फुटेज लावले जातात तर त्याचा बॅकअप किमान तीन महिने असावा लागतो, तर तो दहा दिवसाचाच बॅकअप आहे. तर याला पूर्णस्वी जबाबदार प्रशासन आहे. प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष या स्मारकाकडे होत आहे. आम्ही पक्षाच्या माध्यमातून किंवा आमच्या युवा संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही वारंवार आमच्या नवी मुंबईच्या आयुक्तांना पत्रव्यवहार करतोय की या आमच्या आंबेडकरी समाजाची अस्मिता असलेलं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे या स्मारकाकडे या स्मारकाची खूप दुरावस्था होते. इथे मेंटेनन्सचे खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत. अक्षरशः तिकडे येणारे जे नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षेला हानी पोचेल असे त्या स्मारकामध्ये साप फिरतानाचे व्हिडिओ आम्ही व्हायरल झालेले पाहिले. तिकडची डागडुगीची कसली प्रकारची व्यवस्था तिथे नाहीये. वारंवार आयुक्तांना आम्ही पत्रव्यवहार करून देखील आयुक्त या त्याच्याकडे कानाडोळा करतोय. मी खूप गांभीर्यपूर्ण आपल्या समोर हे जाहीर करतोय की आमचा पूर्णपणे आरोप प्रशासनाचे जे आयुक्त आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, की त्यांच्यावर आमचा आरोप आहे की हे जातीवादी आयुक्त आहेत आणि हे जाणून बुजून आमच्या स्मारकाकडे दुर्लक्ष करतायत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाकडे दुर्लक्ष करतायत. मी आयुक्तांना देखील आणि इथल्या जे जातीवादी लोकांना मी आपल्या मार्फत सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जे काय जातीवादी तेढ निर्माण होत आहेत, आंबेडकरी जनता नवी मुंबईची अजिबात शांत बसणार नाही. माझी अशी मागणी आहे, ज्या लोकांनी ही बातमी पसरवली त्या पत्रकारावर आणि ज्यांनी पसरवायला सांगितली त्या दोघांवर कायदेशीर कारवाई व्हावी. मी माफीची त्यांच्याकडनं मागणी करत नाही, त्यांनी माफी मागावी अशी माझी अपेक्षा नाही. त्यांना माफी मागून आम्ही त्यांना माफी देणार नाही. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि असे जे प्रयत्न जातीय तेढ निर्माण करणारे लोक आहेत त्यांना सबक याच्यातून भेटावा. धन्यवाद.